बुधवारी रात्री टाकाळा परिसरातील माळी कॉलनी इथं रस्त्याच्या मध्यभागी बसलेल्या वासराच्या अंगावर कार घालून त्याला ठार मारणाऱ्या तरुणास राजारामपुरी पोलिसांनी प्रतिभानगर येथील चोवीस वर्षीय हर्ष संजय संगपाळ यास अटक केली आहे. या प्रकरणी प्रशांत बबन साठे यांनी फिर्याद दिली होती. संशयित हर्ष संगपाळ हा कारमधून घरी जात होता. रस्त्यात वासरू बसलेलं पाहून देखील त्यानं वासराच्या अंगावर कार घालून त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात टीव्ही नेक्स्ट मराठीनं सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गायीच्या वासराला न्याय मिळवून देण्यासाठी बातम्यांद्वारे पाठपुरावा केला होता. त्यासाठी गोरक्षकांनी टीव्ही नेक्स्ट मराठीचे आभार मानले. पाहूयात ते काय म्हणाले.
माझं नाव विशाल सुरेश पाटील, ओमकाली हिंदवी स्वराज सेना जिल्हाध्यक्ष व गायत्री गोमाता सेवा संस्था सदस्य. परवा जी घटना घडली एकवीस ऑगस्टला, अत्यंत निर्लज्जपणाच्या कळस गाठला अशी ती घटना होती. मध्यरात्री काही युवक मागे तुम्ही जर बघितलं तर तिथनं भरधाव वेगानं तो गाडी घेऊन येऊन लहान वासराला, तिचं टायमिंग मा पहाटेचं तीन वाजून पंचवीस मिनिटाचं टायमिंग आहे, ती पूर्ण सगळ्या व्यक्तींनी हे केले की कमेंट केले त्या पोस्टवर की जाणून बुजून जाणून बुजून जाणून, आणि ते व्यक्ती काय म्हणते मला दिसलं नाही. म्हणजे ह्यातनं असं कळते की तो माणूस किती निर्लज्ज असेल. दुसरी गोष्ट, पोलीस प्रशासन त्यांच्या बाजूने ते काय असेल ते कारवाई करत आहे. कारण माझे मनापासून एक तळमळ आहे ती जे जेवढी जेव्हा कठोर कठोर शिक्षा होता येईल ती करावी. तुमचं नेक्स्ट मराठी माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुमच्या या माध्यमानं पहिल्यांदा ही गोष्ट पहिला सगळ्यांच्या प ह्याच्यात आणली आणली उजेडात आणली. म्हणून तुमच्या ह्या नेक्स्ट मराठीचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. फक्त एवढीच इच्छा आहे की प्राणीमात्रावर किंवा आम्ही ही संस्था आमची गायत्री गोमाता सेवा संस्था आमची काम करत्या, प्रत्येक प्राणीमात्रावर तुम्ही फक्त आमचं एक विनंती आहे की तुम्ही आमची बातमी लावून आम्हाला एक सपोर्ट करा.
मी विजय ढवळे, श्री गायत्री सेवाभावी संस्था कोल्हापूर. एक एकवीस तारखेला जो वासरावर जाणून बुजून अपघात झाला होता त्या निदर्शन त्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. तर असं झालं होतं त्यावेळी की वासराचा ॲक्सिडेंट होऊन कित्येक वेळ ते वासरू त्याच ठिकाणी तळमळत होतं. त्यानंतर आम्हाला साडेचारच्या आसपास ही गोष्ट निदर्शनास आली. त्यानंतर आम्ही नेक्स्ट न्यूज मराठीकडे आम्ही सांगितलं होतं. त्यानंतर तो पूर्णपणे व्हायरल झाला होता. प्रत्येक ठिकठिकाणी तो सोशल मीडियावर फिरत होता. त्यानंतर तासाभरातच त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पण आम्हाला असं वाटतं की अजून त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी ही आमची विनंती आहे. हत्तीसाठी अखंड कोल्हापूर एकत्र आलं होतं, पण एक छो वासरासाठी कोणीही आलेलं नाही आहे. ही आमची सर्वात वाईट गोष्ट आहे कोल्हापूरची. यासाठी गोमाता राज्यमाता असून देखील कोणीही येऊन त्याला अगदी गोहत्याच म्हणावी असा तो एक स क्षण होता आमच्यासाठी.